आता कोंबड्या सोडल्यानंतर काही किती वेळामध्ये हे चारा फस्त करतात ते तुम्ही फक्त बघा.
या व्यवसायातून एखाद्याने जर ठरवलं तर किती रुपये कमवू शकतो?
मिनिमम लाख रुपये ते मॅक्झिमम दोन लाख रुपये महिना मी सहज कमवू शकतो. नाही, कुठंच मिळत नाही. दोन लाख रुपये महिना कोण देणार आहे तुम्हाला? कोणीच देऊ शकत नाही. दोनशे पक्षापासनं, पाचशे पक्षापासनं तुम्हाला काय शक्य आहे, तुमच्याकडे जागा किती आहे, तुम्ही सुरुवात करत असताना कुठलीही तुम्ही स्वतःच्या मनाचा आवाज ऐकला पाहिजे आतला, की मला काय करायचंय, कोण काय म्हणतंय त्याच्यापेक्षा मला काय करायचंय ते महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. तर प्रेक्षकांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की आता मी ज्या कुक्कुट फार्मवर उभा आहे हे इंदापूर तालुक्यातील एक छोटंसं खेडेगाव आहे हवेलगत. दोन हजार कोंबड्यांचं पालन या ठिकाणी सरांनी केलेलं आहे आणि ते आता आपल्या समोर चारा शिंपडत आहेत, जो की हायड्रोपोनिक चारा आहे. एक किलो मक्यापासून साधारणपणे आठ किलो चारा आपल्याला मिळतो. आणि विशेष म्हणजे या चाऱ्याचं वैशिष्ट्य अशा स्वरूपाचं आहे की विना मातीचं, विना पाण्याचं आणि सगळ्यात कमी कालावधीमध्ये हा चारा मिळतो. विशेष असा आहे की एक किलो मका तुम्ही जेव्हा कोंबड्यांना भरडून द्याल तेव्हा ते एक किलोच असेल, पण हायड्रोपोनिक चारा हा आठ ते दहा किलो त्यांना भेटतो.
सर नमस्कार, माझं नाव शिवाजी अभंगे.
हा. हम्म.
मी सध्या इथे पुणे सोलापूर हायवेवरती डाळज नंबर दोन येथे कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तोही गावरान मुक्त संचार पद्धतीनेच.
हम्म. हम्म. बर, आता हे मुक्त संचार पद्धतीने तुम्ही कोंबड्याचं पालन करत असताना कुठल्या जातीची निवड केलेली सर आता इथे?
हो, ही मी सोनाली जातीची निवड केली सर.
बर, सुरुवात कशी झाली सर याची आपली?
सुरुवात माझ्याकडे हॉटेल आहे इथे.
हम्म.
हॉटेलचं वेस्टेज वाया न जाऊ देण्यासाठी एक साईड बिझनेस म्हणून एक छोटासा उद्योग सुरू करायचं प्लॅनिंग होतं, पण त्याच्यातून कल्पना आली की मुक्त संचार पद्धतीनं गावरान कोंबडीचं चालू केलं तर आजूबाजूला हॉटेल व्यवसाय भरपूर आहे, ढाबे आहेत आणि हायवे असल्यामुळं हॉ गावरान कोंबडीला मागणी खूप आहे.
हम्म. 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 अच्छा,
मला विक्रीसाठी कुठेही दूर जावं लागत नाहीये, त्यामुळं मा मी हा व्यवसाय निवडला सर.
बर. आता याचं कोंबड्याचं एक आहे की खाद्य व्यवस्थापन अत्यंत महत्वाचा घटक आहे.
हो सर.
याचं व्यवस्थापन कसं केलं सर आपण खाद्याचं?
खाद्याचं व्यवस्थापन म्हणजे माझ्याकडे मुळात म्हणजे हॉटेलचं वेस्टेज आहे, आपल्याही हॉटेलचं आहे आणि इतरही दोन तीन हॉटेलचं वेस्टेज गोळा केलं जातं सकाळी. त्याच्यानंतर हायड्रोफोनिक चारा आहे, हायड्रोफोनिक चाऱ्याचं सेटअप लावलेलं आहे. ते लावण्यामागचा उद्देश असा आहे की त्याला मातीची गरज नाही आहे, माणसाची गरज जास्त पडत नाही आहे, त्याला ऑटोमेशन झालेलं आहे. त्याला टायमिंग सेट केलं की पाण्याचं दिवसभर नियोजन ते ऑटोमॅटिक जातं त्याला पाणी, आणि कमी म्हणजे कष्टामध्ये कमी खर्चामध्ये जास्त चाऱ्याचं उत्पन्न होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि हा चारा प्रोटीनयुक्त असल्यामुळं कोंबड्या आवडीनं खातात.
अच्छा.
तुम्ही बघताय आम्हाला दिवसभर या कोंबड्यांना दुसरं इतर काही द्यायची गरज पडत नाही, देखभालीची गरज पडत नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
एकदा चारा कुट्टी करून कुट्टी मशीनवरती चारा शिंपडला की दिवसभर कोंबड्या ते खात राहतात.
बरोबर आहे.
दिवसातनं मी दोन वेळा चारा देतो अशा पद्धतीने.
बरं, चाराचं व्यवस्थापन तुमचं व्यवस्थित आहे.
हम्म.
आता हे तुम्ही मुक्त संचार पद्धतीने केलेलं आहे सर.
हम्म, हम्म.
मुक्त संचार पद्धतीने कोंबडी पालन करण्यापाठीमागचं कारण काय?
मुक्त संचारमध्ये तुम्हाला एकतरी कोंबड्याची ग्रोथ खूप होती.
हम्म.
गावरान कोंबडी ही बंदिस्त करूच शकत नाही आपण.
हम्म.
त्यांना फिरून खायची सवय असते, त्यांना मोकळ्या वातावरणामध्ये कोंबडी राहणारी आहे आणि जेवढी मोकळ्या वातावरणात आहे निरोगी राहते.
हम्म. हम्म. अच्छा.
बंदिस्त ठेवल्यामुळे यांच्या जे विष्ठा आहे त्याच्यापासून गॅस तयार होतो अमोनिया, आणि त्याच्यापासून मर हा रोग जास्त वाढतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग तुम्हाला औषध पाण्यावरती पण खर्च जास्त करावा लागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता महाराष्ट्रात आपण बघितलं तर कोंबडी पालन व्यवसाय लॉस मध्ये जाण्यामागचं एक दुसरं कारण आहे की त्यांचं आरोग्य व्यवस्थापन आणि कोंबड्याची मर.
हम्म. हम्म. बरोबर.
तर याचं नियोजन कसं केलंय सर आपण?
मुक्त संचारमध्ये असल्यामुळे मुक्त मोकळ्या हवेमध्ये आहेत. माझ्याकडे शेवग्याची झाडं पण बघताय तुम्ही, काही झाडं शेवग्याची कोंबड्यांनी खाऊन टाकलेली आहेत, कारण शेवगा हे कोंबड्या आवडीनं खातात आणि सावलीचा पण पर्पज आहे.
हम्म. हम्म.
दोन्ही पर्पजने मी तो शेवगा लावलेला आहे.
हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही म्हणालात मर, मुक्त संचार असल्यामुळे मरीचं प्रमाण खूप कमी आहे, नगण्य आहे.
हम्म. अच्छा, अच्छा.
मर होते नाही असं नाही, पण नगण्य आहे.
हम्म. हम्म.
अगदी माझ्या आता दोन हजार कोंबड्या मागे साधारणतः मला एकशे पंचवीस ते तीस, साधारण मॅक्झिमम दीडशेपर्यंत माझे पिल्लं मेलेले आहेत.
अच्छा,
ते बी लहान असताना, मोठे झाल्यानंतर माझे पिल्लं मेलेले नाही आहे.
मेलेलं नाहीत. म्हणजे लसीकरण हा एक महत्वाचा मुद्दा आहे, ते कसं त्याचं प्रायोजन आहे लसीकरण?
लसीकरण हे केलेलं करावंच लागतं सर. लसीकरण हे तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी खूप आहे की बाहेरचा व्यक्ती आतमध्ये येतो, कोण कुठून आलेला आहे, तो काय घेऊन आलाय, त्यामुळं प्रोटेक्शन म्हणून तुम्हाला लसीकरण गरजेचं आहे.
हम्म.
दर महिन्याला लासोटा आणि गंभोरा हे दिला जातो कंपल्सरी, आणि वॅक्सिनेशन हे पहिल्या महिन्यामध्ये पूर्ण झालेलं पिल्लांना.
बरोबर. हम्म.
हां,
बर, आता उत्पन्नाचा जर सोर्स विचारला तर किती प्रकारचं उत्पन्न आपल्याला याच्यातून मिळतं सर?
याच्यातनं दोन प्रकारचं उत्पन्न आहे सर.
हम्म.
एक तरी मांसासाठी तुम्ही विकू शकताय किंवा अंड्यासाठी.
हम्म. बर.
आता माझा पर्पज हा जास्त मॅक्झिमम हा अंड्यासाठी आहे. मांसासाठी पण मी देतो, पण मी कमी कॉस्टमध्ये पिल्लं देत म्हणजे कोंबडी देत नाही आहे.
हम्म, हम्म.
माझी कोंबडी विकतो मी साडेचारशे रुपयाला जिवंत कोंबडी, आणि कोंबडा विकतो मी आठशे रुपयाला.
कोंबडी आठशे रुपयाला.
हां,
मग आता तुमचा मुख्य पर्पज आहे फक्त अंडी विकणे.
Yes sir.
दिवसाला किती अंडी विकतात इथून?
माझ्या दिवसाला सा मी जाग्यावर अंडी विकत नाही सर, कारण इथे अंड्याला मागणी कमी आहे.
हम्म.
माझे पुणे जवळ असल्यामुळं माझे अंडी हे पुण्याला जातात.
पुण्याला जातात.
हो.
आता एक आहे की महाराष्ट्रामध्ये जे लोक आता हे असे फार्म तयार करू इच्छितात त्यांना प्रश्न असतो की अंडी पालनासाठी किंवा अंड्यासाठी कोंबडी पालन केलं पाहिजे की विक्रीसाठी केलं पाहिजे, तर ते फायदेशीर काय आहे आपल्या?
बरोबर. नाही नाही, दोन्ही फायदेशीर आहे. फक्त आपल्या परिसरामध्ये मागणी कशाला आहे याच्यानंतर त्यांनी निवड केली पाहिजे.
हम्म.
आपल्या परिसरामध्ये अंड्याला मागणी असेल तर तुम्ही अंड्यासाठी करा, मीटला मागणी असेल तर मटणासाठी करा.
अच्छा,
दोन्ही पर्पज फायद्याचे आहेत.
आता हे तुम्ही सांगितलं गावरान कोंबडी आहे आणि बॉयलरची कोंबडी असते, तर दोन्ही जे अंडे असतात त्याच्या भावामध्ये काही फरक आहे का दोन्ही?
हो हो सर.
हम्म.
गावरान कोंबडीचं अंड हे खूप महाग आहे आणि बॉयलरचं अंड हे खूप स्वस्त मिळतं.
हम्म. हम्म.
गावरान हे ओरिजिनल आहे, नॅचरल.
हम्म.
तुम्ही बघताय आता करोनानंतर गावरान म्हणजे प्रत्येक ऑर्गॅनिक सेंद्रियला, शेतीला, ऑर्गॅनिकला खूप मागणी आलेली आहे.
हम्म.
कारण फरक काय, ते त्यामध्ये केमिकल किती असतात, त्याला फीड कुठलं असतंय, कमी दिवसात वाढवलेली कोंबडी असती, त्याचे अंड पण त्याच पद्धतीचं असतं, म्हणून गावरानला मागणी खूप आहे,
हम्म. अच्छा, गावरानला अंडीला मागणी जास्त आहे.
मागणी खूप.
मला एक सांगा की आता कोंबडी पालन जर करायचं म्हणलं तर आर्थिक फायद्याचा जर विचार केला, फक्त आर्थिक, आता संगोपनाचा भाग जर बाजूला केला आपण, आर्थिक फायद्याचा विचार केला तर बॉयलर आणि गावरान काय फरक आहे दोन्हीमध्ये?
हम्म. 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 याच्यामध्ये खर्च खूप कमी होतो सर.
हा, कसा खर्च कसा खर्च?
गावरानमध्ये खर्च कमी होण्यामागचं कारण आहे, एकतर तुम्ही हे वेस्टेजवरती तुम्ही त्याला जगवताय, तुमच्याकडे जे वेस्ट आहे त्याच्यावरती.
हम्म.
अगदीच गुरांचा गोठा असेल, शेण वगैरे असेल तर अजून उत्तम.
हम्म.
त्याला उ-, उकिरडा लागतो, शेण लागतं, हॉटेलचं वेस्टेज लागतं आणि मेथी घास, पालक, पुन्हा हायड्रोफोनिक चारा, या सगळ्या गोष्टी आहेत त्या कमी खर्चाच्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ह्याचं खर्चाचं प्रमाण कमी असल्यामुळे उत्पन्नाचं प्रमाण वाढतं.
तेच जर बॉयलरच्या बाबतीत विचारलं तर त्यांचं खाद्य नियोजन आपल्याला कसं बाहेरूनच घ्यावं लागतं?
बॉयलरला प्र-, अं, प्रत्येक बॉयलर शेडला हे पूर्ण शंभर टक्के खाद्य हे विक्री, अं, म्हणजे विकतचं लागतं त्यांना.
अच्छा,
हां, आणि विकतच्या खाद्याचे कॉस्टिंग खूप आहे, त्यामुळे ते परवडत नाही आहे.
हा हा. आणि मरीचा जर विचार केला दोन्हीमध्ये तर
मरीचा विचार केला तर त्याला तुम्हाला लाईट कंपल्सरी पाहिजे, पाणी व्यवस्थापन, लाईट व्यवस्थापन आणि मॅनेजमेंट माणसाची खूप काटेकोर पाळावं लागतं.
बरोबर आहे. हम्म.
आणि एवढं होऊन सुद्धा त्याच्यात मरीचं प्रमाण थोडं जास्तच आहे.
जास्तच आहे.
त्याला औषधाचा खर्च पण खूप आहे, याच्यामध्ये औषधाचा खर्च खूप नगण्य आहे.
हम्म, हम्म. अच्छा, आणि एकंदरीत जर सुरुवात करायची म्हणलं की सुरुवातीला तुम्ही डायरेक्ट दोन हजार कोंबड्यांचं सुरू केलंय हे तुम्ही सांगितलं की, म्हणजे तुम्ही असं कधी विचार केला नाही की कोंबडी पालनामध्ये मर असते, यशस्वी होईल की नाही, डायरेक्ट दोन हजार पक्ष्यांचं पालन?
हम्म. हम्म. अ, सर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसं आहे, तुम्ही सुरुवात करत असताना कुठलीही तुम्ही स्वतःच्या मनाचा आवाज ऐकला पाहिजे आतला, की मला काय करायचंय, कोण काय म्हणतंय त्याच्यापेक्षा मला काय करायचंय ते महत्त्वाचं आहे.
हम्म.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आधी भौगोलिक तिथल्या वातावरणाचा आणि आपल्या परिसराचा अभ्यास केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला पाहिजे.
बरोबर
मी हा भौगोलिक अभ्यास काय केला की मला हॉटेल्स आणि ढाबे, रेस्टॉरंट आणि हायवे सगळ्या गोष्टी मला इथे जवळ आहेत. त्या हिशोबाने मला माहीत होतं की माझ्याकडे विक्री व्यवस्थापन मला फार कष्ट करावं लागणार नाही.
बरोबर आहे.
त्या हिशोबाने मी निर्णय घेतला की दोन हजार पक्षापासून चालू करा.
नाही, आता हे तुम्ही तुम्ही जसं सांगितलं मला, या सर इकडे तुम्ही सांगत आहे की आता हे तुमच्या तुम्हाला हे सहज अगदी सोपं होतं विक्री व्यवस्थापन करणं, हायवे टच असल्यामुळे, अगदी पुणे जवळ असल्यामुळे तुम्ही अंड्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. हा. हो.
परंतु जे महाराष्ट्रातले आता शेतकरी आहेत, युवा, तरुण युवा आहेत, ज्यांना आता शेतीला पूरक व्यवसाय म्हणून कोंबडी पालनाकडे यायचंय, तर त्यांनी याची सुरुवात कशी केली पाहिजे?
हम्म. बरोबर आहे. अ, म- मुळात तुम्हाला तेच म्हणालो मागच्या प्रश्नामध्ये, तुम्हाला तेच उत्तर सांगितलं की तुमची वैयक्तिक भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून ते केलं पाहिजे.
अच्छा, ते केलं पाहिजे.
शंभर प- पक्षापासनं, दोनशे पक्षापासनं, पाचशे पक्षापासनं तुम्हाला काय शक्य आहे, तुमच्याकडे जागा किती आहे.
हम्म. अच्छा.
आता मी हे बावीस गुंठ्यामध्ये माझा हा म्हणजे जाळी मारून हे कंपाऊंड केलेलं आहे.
हम्म, हम्म.
वीस बाय शंभरचं माझ्याकडे शेड आहे, माझ्याकडे लाईट आणि पाण्याचं व्यवस्थापन आहे आणि अ, मला कुठल्याही वाहनाची गरज पडत नाही कारण माझा हायवेवर आहे.
हम्म. बरोबर आहे. आत- हम्म, हम्म.
मग तुम्ही हं,
बरोबर आहे. दुसरं एक सर, हायड्रोपोनिक्स चारा महत्वाचा विषय आहे तो.
हं, हं,
आता तुम्ही बघितलं मी, तुम्ही कुटी मशीन मधून काढला, त्याच्यानंतर शिंपडला, पण हा जो हायड्रोपोनिक्स चारा जो आहे कोंबड्यांचा आरोग्य दृष्टीने फायदा आहे, पण तयार करण्याची जी पूर्ण पद्धत आहे त्याची कशी आहे?
हं, हं. अ, सिंपल पद्धत आहे सर. ह्याच्यामध्ये फक्त मक्याची निवड आहे ना, जी बीज असतं त्याची निवड फक्त चांगल्या क्वालिटीची पाहिजे, एकदम उच्च प्रतीची मका घेतली पाहिजे, जे की आपण पेरणीसाठी वापरतो ती की ज्याला मोड प्रत्येकाला आलाच पाहिजे, ती मक्याची निवड.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
मक्याची निवड योग्य झाल्यानंतर तुम्हाला मका काही करायचं नाही, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची.
हम्म. हम्म.
ती मका भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तीच मका एका फडक्यामध्ये बांधून, जसं मटकीला मोड आणण्यासाठी आपण घरात प्रोसेस करतो, सेम प्रोसेस आहे, बाकी दुसरी काय. ते एक दिवसभर ती ठेवायची. कधी कधी थंडीच्या दिवसामध्ये थोडी जास्त ठेवावी लागते, उन्हाळ्यामध्ये एक दिवस ठेवलं तरी चालते.
हम्म.
दुसऱ्या दिवशी ती सकाळी मका उघडायची आणि ट्रेमध्ये व्यवस्थित एक ते दीड किलो एका ट्रेमध्ये मका टाकायची आणि तो ट्रे हायड्रोपोनिकमध्ये ठेवून द्यायचा.
हम्म. अच्छा.
बस, बाकी याच्याशिवाय दुसरं काय नाही.
पाण्याचं नियोजन कसं असतं बघ बाकी
पाण्याला हायड्रोपोनिकला ऑटोमॅटिक केलेलं असतं, त्यामुळे तिथं काय पाण्याचं नाही.
हम्म.
एकदा बटन सकाळी चालू केलं की दिवसभर तास आणि मिनिट हा सेट केलेला आहे.
हम्म.
दर तासानंतर तेवढे मिनिट माझं, दर तासाला एक मिनिट माझं पाणी ऑटोमॅटिक चालू राहतं.
अच्छा, बरोबर आहे.
हो. हम्म.
एक एक दुसरा प्रश्न असा आहे, हायड्रोपोनिक्स चाऱ्यामुळे आता तुमच्या कोंबडी व्यवस्थापन जे केले, तुमच्यात काय फरक झाला कोंबड्यांच्या पालनामध्ये?
हम्म. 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 अ, कोंबडीच्या पालनामध्ये माझ्या कोंबड्यांची अ, अंड्याची लवकर अ, माझ्या अंड्यावर आल्या, पाच महिन्यामध्ये माझ्या अंड्यावर कोंबड्या आल्या.
हम्म. हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ग्रोथ खूप चांगली आहे.
अच्छा.
रोगराई मर माझ्याकडे बिलकुल नाही आहे.
अच्छा.
आजार आहे ना, बाकीचे आजार, बाकीच्या फीडमधनं आजार किंवा म्हणण्यापेक्षा कसं होते वातावरण पण, आता हा ऑर्गॅनिक सेंद्रिय चारा असल्यामुळं याला मला काहीच प्रॉब्लेम नाही येत नाही आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
हां.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे, महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना किंवा आता जे कोंबडी पालक आहेत त्यांना जर अशा प्रकारचा चारा करायचा असेल, त्यांना आता हायड्रोपोनिक्स चाऱ्याविषयी माहिती माहिती नाही अशातला प्रकार नाही, पण त्यांच्या मनामध्ये एक गोष्ट आहे की ही थोडी खर्चिक बाब आहे, याला थोडा खर्च जास्त येतो, तर मला थोडं खर्चाचं नियोजन सांगायचं कसं?
हम्म. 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 बरं बरं. अ, सर अ, खर्च म्हणाल तर तसा काही फारसा खर्च नाही आहे.
हम्म.
अगदी तुम्ही अल्प प्रमाणात सुद्धा करू शकताय. तुमचे वैयक्तिक असेल शंभर दोनशे कोंबड्या असतील तर तुमच्या अगदी दहा वीस हजारापासून पण हे छोटा सेटअप चालू करू शकताय.
हम्म.
अगदी याला फार मोठ्या सेटअपची गरज नाही आहे. मी माझा मोठा सेटअप घेण्यामागचा पर्पज असा आहे की मला बदक पालन, माझ्याकडे बदक आहेत, बदक पालन वाढवायचे.
हम्म. हम्म. हो हो.
तुम्ही बघताय बदक आहेत माझ्याकडे, बदक सुद्धा हा चारा आवडीने खातात.
हम्म. अच्छा.
बदकांची पिल्लं पण झालीत माझ्याकडे.
हा हा हा.
मला बदक, कोंबडी, शेळी पालन असे वेगवेगळे व्यवसाय मला या एकत्र करायचे, म्हणून मी ते मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
हम्म.
तुम्ही लहान प्रमाणात करू शकताय.
बरोबर आहे. बावीस गुंठ्यामध्ये तुम्ही हे पूर्ण नियोजन केलेलं आहे.
हम्म.
आता या चाऱ्या व्यतिरिक्त दुसरा कुठला चारा देता?
माझ्याकडे पालक आहे, अ, मेथीघास आहे, हे दोन चारे आहेत, बाकी काही नाही आहे माझ्याकडे दुसरं.
हम्म. हम्म. बर, दोन हजार कोंबड्यामधून आपलं महिन्याचं उत्पन्न किती आहे सर आता?
हम्म. अ, असं महिन्यावरती ते उत्पन्न नाही करता आलं अजून, कारण माझा ही पहिलीच बॅच आहे, माझी सुरुवात आहे.
हम्म.
पण अ, सरासरी महिन्याला मिनिमम आणि मॅक्झिमम हे फक्त तुमच्या हातात आहे.
हम्म.
तुमचं मार्केटिंग कसं करताय त्याच्यावर अवलंबून आहे. आता माझ्याकडे इथं लोकलमध्ये जे अंडी विकली जातात गावरान, ते आठ रुपयाला अंडी विकलं जाते.
पण तेच अंड मी बाहेर माझं मार्केटिंग चांगलं असल्यामुळे मी वीस रुपयापासून ते पंचवीस रुपयापर्यंत विकतोय.
बापरे, मग जिथं जे आठ लाख तिथून बाहेर पंचवीस लागतात.
हां हां फक्त तुमच्याकडे कौशल्य कसं आहे, विक्री कौशल्य, त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे.
नाही नाही, एक आहे सर, आर्थिक उत्पन्न विचारण्यामागचा तसं तर तो प्रश्न आम्ही तुम्हाला विचारायला नाही पाहिजे, परंतु काय असतंय की कुठलाही व्यवसाय केला जातो तो आर्थिक उत्पन्नासाठी, हे सर्वश्रुत आहे.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर आहे. हम्म, हम्म,
आणि विषय असा आहे की महाराष्ट्रातले जे युवा शेतकरी आहेत किंवा आता तरुण युवक आहेत, बाहेर रोजगाराच्या कुठेतरी फिरतायत, त्यांनी शेतीला पूरक असणाऱ्या अशा व्यवसायामध्ये आलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना थोडं पैशाचं आश्वासन दिल्यानंतर ते इकडे येऊ शकतात.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्हाला विचारलं की या व्यवसायातून एखाद्याने जर ठरवलं तर किती रुपये कमवू शकतो
मिनिमम लाख रुपये ते मॅक्झिमम दोन लाख रुपये महिना मी सहज कमवू शकतो.
याच्यातून?
इझी, हो, इझी इझी.
हा, जे बाहेर तुम्हाला नोकरीमधून नाही मिळणार.
हो, काही नाही, कुठंच मिळत नाही. दोन लाख रुपये महिना कोण देणार आहे तुम्हाला? कोणीच देऊ शकत नाही.
बरोबर आहे.
मी साधारणतः माझे तीनशे अंडे चालू होतील आत्ता.
हम्म
माझे एक शंभर प्लस चालू झालेत आता, ते दररोज वाढतात दिवसेंदिवस. आता माझ्याकडे तीनशे ते चारशे अंडे चालू होतील.
हम्म
या वेळेला चारशे अंडे, चारशे गुणिले वीस रुपये करा, मी म्हणतो तीनशे गुणिले वीस रुपये करा, तरी सुद्धा बघा तुम्ही पैसे किती होतात.
बरोबर आहे.
आणि कष्ट तेच करतोय, कष्ट काय वेगळे करत नाहीये.
बरं, आता हे तुम्ही पाहता याच्यामध्ये किती जण राबते सर पूर्ण?
याच्यामध्ये फक्त दोघं जण आहोत.
हम्म
डे केअरला एक आमच्या मावशी आहेत, त्या राबतात, आणि इतर बावळ्या बाहेरची कामं मी करतो.
हम्म अच्छा.
आणि आतली कामं सुद्धा सकाळी मी एकदा करून गेलो की दिवसभर एक मावशी आहेत, त्या फक्त सांभाळतात.
हम्म बर, दुसरं एक महत्वाचं आहे सर की महाराष्ट्रातले जे आता आपले तरुण आहेत त्यांना काय संदेश द्याल सर?
हम्म. हम्म. हा व्यवसाय अतिशय चांगला आहे.
हम्म
कमी भांडवलात, कमी कष्टात, कमी खर्चात हा सुरू करण्यासारखा व्यवसाय आहे. आणि ह्या व्यवसायाला तुम्ही हळूहळू हळूहळू तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही वाढवू शकता आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकता.
हम्म
नोकरीपेक्षा हा व्यवसाय अतिशय चांगला आहे. नोकरी कुठेही गेली तर दहा ते पंधरा हजार रुपयाची नोकरी मिळते बाहेर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, त्याहीपेक्षा याच्यामध्ये आर्थिक गणित खूप छान आहे.
वा, छान.
फक्त जिद्द पाहिजे करायची.
बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो एक लक्षात घ्या, हे होते अभंगे सर. आपण आता त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. पारंपरिक पद्धतीने कोंबडी पालन करत असताना त्याला आधुनिकतेचं स्वरूप दिलं पाहिजे. आता माझ्या त्या पाठीमागं बघू शकतात की एक शेड आहे आणि समोर बावीस गुंठ्याची जमीन आहे. मुक्त संचार पद्धतीने कोंबडी पालन करत असताना त्याचं आर्थिक गणित कसं आहे, त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, एकंदरीत गुंतवणूक किती लागते आणि सर्वात महत्त्वाचं एक आहे की कोंबडीच्या जातीची निवड, कुठल्या कोंबडीचं पालन केलं पाहिजे. सर्व प्रश्नाची उत्तरं त्यांनी आपल्याला आता यामध्ये दिलेले आहे. आणि एक महत्त्वाचं सांगतो तुम्हाला की चारा व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं एक हायड्रोपोनिक्स चारा. हायड्रोपोनिक्स चारा कोंबड्यांना दिल्यामुळे त्यांच्या जो आर्थिक बचत आहे खर्चाची, त्याच्यामध्ये बचत होत आहे आणि अतिशय पौष्टिक चारा कोंबड्यांना मिळत आहे. अशा प्रकारचं जर तुम्हाला कोंबडी व्यवस्थापन तुमच्या गावात, शहरात कुठेही सुरू करायचं असेल तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे आणि त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकतात, माहिती घेऊ शकतात. भेटूयात एका पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.